कर्जत तालुक्यातील फार्म हाऊस आणि रिसॉर्ट तसेच धबधबे आणि पाणवठे या ठिकाणी येण्यासाठी आज पर्यटकांनी कर्जतचे रस्ते धरले. त्याचा परिणाम कर्जत तालुक्यातील सर्व रस्त्यांवर वाहतूक कोंडीमध्ये दिसून आला. या वाहतूक कोंडीमुळे कर्जत तालुक्यातील सर्व रस्ते वाहनांच्या रांगांनी भरून गेल्याने स्थानिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागलाय. दरम्यान या वाहतूक कोंडीमुळे मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग रस्त्यापर्यंत वाहनांच्या रांगा पोहोचल्याने कर्जत आणि नेरळ पोलीस यांना वाहतूक कोंडीतून मार्ग काढताना दिवसभर रस्त्यावर उभं राहण्याची वेळ आली. फार्म हाऊस बरोबर कर्जत तालुक्यातील धबधबे तसेच पाणवठे या ठिकाणी पर्यटक बहुसंख्येने येत असतात. त्या पर्यटकांमुळे देखील कर्जत तालुक्यातील रस्ते वाहनांनी भरले होते. हे सर्व रस्ते वाहनांनी भरून गेल्याने कर्जत तालुक्यातील स्थानिक लोकांना घराबाहेर पडणं कठीण होऊन गेलं होतं. त्यामुळे कर्जत तालुका शनिवार आणि रविवारचा दिवस बाहेरच्या वाहनांमुळे स्थानिकांसाठी त्रासदायक ठरतोय. Karjat Live साठी मनोज भोईर, कर्जत.